बातमी भाजपच्या गोटातनं. लोकसभा निवडणुकीतील अनुभवातून धडा घेत भाजपनं विधानसभेसाठी उमेदवार लवकर निश्चित केलेत. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपचे पन्नास टक्के उमेदवार निश्चितही झालेत. भाजपनं निवडलेल्या उमेदवारांना दसऱ्यानंतर पक्षश्रेष्ठींकडून कळवण्यात येणार आहे. त्या संदर्भातला हा रिपोर्ट.
भाजपचे उमेदवार ठरले, पन्नास उमेदवारांना कामाला लागण्याचे आदेश. नवरात्रीनंतर पक्षश्रेष्ठींचा फोन येणार. लोकसभा निवडणुकीत मविआनं चीतपट केल्यामुळे महायुतीतला मोठा भाऊ भाजप आता विधानसभेसाठी सावध पावलं टाकत आहे. पुन्हा सत्ता राखण्यासाठी भाजप नेते रणनीती आखत आहेत. भाजपचे चाणक्य केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मुंबई दौऱ्यात निवडणुकीच्या दृष्टीनं मंथन झालंय. अमित शहांनी महत्त्वाच्या सूचनाही राज्यातील नेत्यांना केल्यात. महायुतीचं जागा वाटप अंतिम झालं नसतानाच भाजपनं विधानसभेसाठी पन्नास टक्के जागांवरील उमेदवार ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपच्या या खात्रीशीर पदरात पडणाऱ्या जागा आहेत. बंडखोरी टाळण्यासाठी कामाला लागण्याच्या सूचना उमेदवाराला खासगीत देणार असल्याचं ठरलंय. वाद होणाऱ्या जागांवर नंतर चर्चेची शक्यता आहे. भाजप उमेदवारांना नवरात्रीनंतर पक्षश्रेष्ठी फोन करणार आहेत. येत्या तीन ऑक्टोबरनंतर पहिली यादी प्रसिद्ध होईल अशी माहिती आहे. अमित शाह मुंबईतून परतताना विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. शहांच्या संपूर्ण दौऱ्यात चार हात लांब राहिलेले अजित पवार या बैठकीला हजर होते. या बैठकीतील इनसाइड बातमी सामच्या हाती लागली आहे. या बैठकीतच निवडून येण्याची खात्री असलेल्या पन्नास उमेदवारांना कामाला लागण्याचे आदेश देण्याचं ठरलंय. दुसरीकडे विधानसभेत महायुतीत पंचवीस जागांवर मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. भाजप प्रदेश नेतृत्वानं शहांकडे ही मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमरावती, इंदापूर सारख्या मतदारसंघात तिढा सुटणं अशक्य आहे. अजित पवारांनी मात्र महायुतीत असा कोणताही प्रस्ताव नसल्याचं सांगितलंय.
असं मत आहे की ह्या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, मग शेजारी का नाही, मग तिकडं का नाही, मग तिकडं का नाही, काही त्याला बेस त्याचा बेस राहत नाही. दोनशे ज्यावेळेस युती असते, मागं पण आम्ही आघाडीमध्ये असायचो तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेल्या नाहीत आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
महायुतीत जागांवरून रस्सीखेच सुरू असताना भाजपची एकशे पन्नास जागांवर लढण्याची तयारी आहे. भाजपला विजयाची खात्री असलेल्या जागांवर शिंदे गट राष्ट्रवादी आक्षेप घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण भाजपचे उमेदवार ठरल्यानं शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं टेन्शन वाढलं असणार एवढं नक्की. Bureau report, Saam T V.